नमस्कार, sasu sunechi lifestyle मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मकर संक्रांतीच्या तुम्हा सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर आज आपण करणार आहे मकर संक्रांती विशेष भोगीची भाजी. तर नवीन वर्ष आणि समृद्ध पीक या दोन्हींचं वैशिष्ट्य म्हणजे भोगीची भाजी. याच्यामध्ये सगळ्या प्रकारच्या भाज्या असतात, त्याच्यामुळे वजन वाढी जी आहे तुमची तर ती नियंत्रणामध्ये राहते. याच्यामध्ये पौष्टिक गोष्टी आहेत. त्यासाठी आपण घेतलेला आहे बटाटा, बारीक कापून घेतलेला आहे. सगळं मी एक एक वाटीच्या प्रमाणामध्ये घेतलेलं आहे. इथे टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे. हा तुरीच्या शेंगा आहेत, या सोलून घेतलेल्या आहेत. या वालाच्या शेंगा आहेत सोललेल्या, त्याला तुम्ही पापडी वाल किंवा पावटा तुमच्या भागामध्ये जे बोलतात ते एक वाटी घेतलेलं आहे. गाजर घेतलेलं आहे बारीक कापून, वाटाणा घेतलेला आहे एक वाटी सोललेला, वांग घेतलेलं आहे बारीक कापून आणि ही वालाची शेंग सोलून कट करून घेतलेली छान. इथे मी भाजलेलं खोबरं बारीक केलेलं आहे. थोडीशी बोर घेतलेली आहे, गावठी बोर आहेत हे. आलं लसणाची पेस्ट आहे. ज्या भाजीला सगळ्यात जास्त महत्त्व आहे ते म्हणजे हावरी, पांढरे तीळ, ते घेतलेले आहे थोडेसे इथे. मसाल्यांमध्ये मी जिरी घेतलेली आहे, घरचा मसाला घेतलेला आहे, लाल तिखट आहे, हळद पावडर आहे आणि हा गोडा मसाला घेतलेला आहे मी इथे.
आता मी हे घालते लाकडी घाण्याचं तेल. तेल टाकलंय. आता तेल चांगलं तापून देऊया. सोनालीने आपल्याला सगळ्या भाज्या सांगितल्यात. जिरा घालते मी एक चमचा. आलं लसूण घालूया. आलं लसूण जरा थोडंसं असं परतून घेऊया, म्हणजे बाकीचा मसाला जळणार नाही. हळद घालते अर्धा चमचा. हा आपला घरचा मसाला आहे खायचा, हा पण लागन तसा तिखट घालायचा. एक चमचा घातलाय मी. हा आपला गोडा मसाला आहे, हा गोडा मसाला घातलाय. लाल तिखट घालतीये, कलर येण्यासाठी छान असा लाल तिखट घालतीये. याच्यात घालते एक टोमॅटो भाजून प्युरी करून घेतलेली मी याची, एका टोमॅटोची.
ते आपण सगळ्या भाज्या टाकून घेणार आहे. बटाटा टाकते मी, तुरीचे दाणे घालणार आहेत आपण. हा पापडी वाला आहे सोललेला आणि काही शेंगा पण आहेत त्याच्या, त्या घालणार आहे आपण.
शेंगा घातल्या ना सोनाली, तर शेंगाची भाजी ना खूप चांगली लागते, चवीलाही छान लागते आणि शिजती पण छान त्याच्या शेंगती. ही गावठ्यावाल्याची शेंग असल्यामुळं ती पटकन शिजून येते आणि त्याची चवही चांगली लागते.
त्याच्यामध्ये घालूया वाटाणा, गाजर. हे वांग काळं पडतं म्हणून मी पाण्यात ठेवलेलं, तर ते घालूयात आपण. वालाची शेंग घालणार आहे एक वाटी. थंडीच्या दिवसामध्ये आहे ना भूक जास्त लागते आपल्याला आणि थंडीच्या दिवसामध्ये पौष्टिक खाल्लं जात नाही ना आपल्याकडून. मग हे सण आणि वैज्ञानिक दृष्ट्या दोन्हीचा एकत्र संगम असतो हा भोगीची भाजी म्हणजे. नवीन वर्ष पण असतं, पिकं पण चांगली बहरलेली असतात आणि थंडीमध्ये आपल्या शरीराला उष्णतेची पण गरज असते. आरोग्यदायी म्हणून ही भाजी आपल्याला भोगीच्या निमित्ताने संक्रांतीच्या दिवशी खाल्ली जाते.
आणि थंडीच्या दिवसात भरपूर पालेभाज्या, ह्या भाज्या खूप येतात, म्हणून ही मिक्स भाजी करण्याची प्रथा पडलेली आहे. सगळ्या भाज्या थंडीमध्ये जानेवारी महिन्यामध्ये भरपूर अशा भाज्या येतात. आता ही बोरं बोराची चव इतकी छान लागते ना ह्या भाजीला, आंबट गोड अशी चव लागते, म्हणून ह्या दिवसात बोरं पण छान मिळतात. तुमच्या भागात काय घालतात ते कमेंट करून नक्की सांगा. आमच्याकडे बोरं पण घातली जातात भाजीमध्ये, तुमच्याकडे काय घालतात सांगा.
याच्यामध्ये टाकूया 2 चमचे हावरी आणि हे मिक्स करून घेऊया. या भाजीला सगळेजण भोगीची भाजी म्हणून ओळखतात. आमच्याकडे म्हणजे माझ्या माहेरी या भाजीला खेंगट म्हणतात. तर तुमच्या भागात या भाजीला काय म्हणतात नक्की कमेंट करून सांगा. भोगीची भाजी तशी तर ही सगळीकडे प्रचलितच आहे नावाने, पण प्रत्येक गावाचं एक वेगळं वैशिष्ट्य आपण जे म्हणतो ना त्याच्यानुसार त्या भाजीला नाव पडलेलं असतं. तर शहराच्या भागात याला कोणी मिक्स भाजी म्हणतं, कोणी भोगीची भाजी म्हणतं किंवा संक्रांतीची भाजी म्हणतं. तर आमच्याकडे खेंगट म्हटलं जातं याला. तुम्ही नक्की सांगा मला तुमच्याकडे काय म्हणतात.
भाजीला गरम पाणी का घालायचं तर भाजी पटकन शिजते आणि चवही छान लागते भाजीची.
याच्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालणार आहे. मी ते 1 चमचा मीठ घातलाय.
कुणाला घट्ट लागली तर घट्ट ठेवा, कुणाला पातळ लागली तर पातळ ठेवा भाकरी चुरून खायला. हे बघा, अजून भाजी शिजायची आहे. आपण हिला आता 5 मिनिटं शिजवून देऊया. भाजी आपली शिजत आलेली आहे. आपण याला घालणार आहोत आता खोबरं. तळून घेतलेलं खोबरं आहे, बारीक वाटून घेतलंय मी. आपल्याला पाहिजे तसं रस्सा भाजी जशी करायची त्या पद्धतीने आपण घालूया. भाजी पण शिजलेली आहे. आता 5 मिनिटं याला फक्त आता आपण आता वाफ आणूया. आपली भाजी अशी छान रसरशीत तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. मस्त अशी भाजी. भाकरी, बाजरीची भाकरी, तीळ लावलेली बाजरीची भाकरी, चटणी आणि याच्यावरती छान असा घरगुती लोण्याचा गोळा, मस्त असा लोणी टाकायचं याच्यावरती. तीळ लावलेली भाकरी आणि आपली भोगीची भाजी आणि चटणी एकदम खायला खास लागती. घरगुती लोण्याची भाकरी एकदम खायला छान अशी घरगुती लोणी टाकून केलेली भाकरी.